मित्रांनो, उद्योग धंदा चालत नाही, यश मिळत नाही, करा स्वामींची ही प्रभावी सेवा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुमचाही छोटासा व्यापार असेल, उद्योग असेल, कोणता ना कोणता व्यवसाय असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो. मित्रांनो, आपण मेहनतीने, जिद्दीने, आपल्या इच्छाशक्तीने आपला छोटासा का नसो पण काहीतरी व्यवसाय सुरू करतो, कोणते ना कोणते दुकान सुरू करतो. व्यवसाय घरातून असू शकतो किंवा बाहेरून असू शकतो. तो व्यवसाय छोटा असू शकतो किंवा मोठा असू शकतो. व्यवसाय, व्यापार, उद्योग हे आपण आपल्या इच्छाशक्तीने, मेहनतीने सुरू करत असतो, पण काही वेळेस आपल्याला मनासारखे पाहिजे तसे यश मिळत नाही. मग अशा वेळेस आपण खचतो, हारतो, काय करावे हे कळत नसते. मग काही लोक तर व्यवसाय करणंच सोडतात, मग काय करावे हे त्यांना कळत नाही. मग अशा वेळेसच जर तुम्ही खूप मेहनत घेत आहात तर त्या मेहनतीला स्वामींची साथ हवी असेल, तुमच्या नशिबाची साथ हवी असेल, दैवीय शक्तीची साथ हवी असेल तर तुम्ही काही गोष्टी करायला सुरू करा. जर तुमचा व्यवसाय घरी असेल, घरातून तुम्ही करत असाल तर ह्या गोष्टी घरातच करा, देवघरासमोर बसून. किंवा तुमचे दुकान असेल, व्यापाराचे ऑफिस असेल किंवा कोणते व्यापाराचे उद्योगाचे ठिकाण असेल तर तिथे तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. ही सेवा आहे, स्वामींची सेवा. या सेवेने तुमचा उद्योगधंदा हा जोमात चालेल, व्यवसाय चांगला होईल, व्यापार चांगला होईल, बरकत राहील आणि समृद्धी, सुख तुम्हाला मिळू लागेल. मित्रांनो, यासाठी काही सेवा आहे. ही सेवा तुम्हाला दुकानात, व्यवसाय ठिकाणी करायला जमत असेल तर नक्की करा आणि जमत नसेल तर मग घरी जेव्हा तुम्ही व्यवसाय, दुकानासाठी किंवा व्यापारासाठी घरातून बाहेर पडाल त्याच्या आधी अंघोळ करून तुम्ही देवघरासमोर बसून ही सेवा करू शकता. या सेवेमध्ये आम्ही तुम्हाला एकूण तीन चार गोष्टी सांगणार आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. किती दिवस वाचायचे, किती वेळ वाटे वाचायचे हे बघू नका. तुम्ही तीन तीन अध्याय रोज वाचत राहा. एक महिना, दोन महिने, तीन महिने, वर्षभर तुम्हाला जेवढं वाचता येईल तेवढं वाचा. स्वामी चरित्राचे तीन अध्याय. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतून तुम्ही श्रीसूक्त एक वेळेस वाचा. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करा आणि शेवटी लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप एक माळ करा. लक्ष्मी गायत्री मंत्र काही असा आहे: ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्राचा जप एक माळ. अशी ही सेवा तुम्ही नित्य नियमाने करा. काही दिवसातच, पंधरा दिवसात, एकवीस दिवसात, एक महिन्यात तुम्हाला फरक जाणवेल. व्यवसाय, व्यापार जोमात चालेल. नक्की करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.